जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आला ना आवाज? तेव्हा गोकुलामध्ये ज्या सगळ्या स्त्रिया होत्या ना, त्या कोणी सामान्य नव्हत्या. मागच्या जन्मामध्ये त्या राजपत्न्या होत्या, राजमाता होत्या, राजकन्या होत्या. पण इतक्या मोठ्या माणसाला ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम नाही जमत ना. असं आहे. मोदीजी आले इथे किंवा आमचे शिंदे साहेब जर आले तर त्यांना सांगितलं बघ काल घ्या बघू, बोला ज्ञानोबा तुकाराम, नाही परवडणार त्यांना. मग त्यांना परवडणार नाही, परवडणार नाहीये, पण त्यांची इच्छा होती की मला भजन करायला पाहिजे म्हणून. म्हणून त्या ज्या होत्या ना स्त्रिया, ती राजमाता राजपत्न्या, त्यांनी देवाकडून प्रार्थना, देवाला प्रार्थना केली आणि देवाला सांगितलं तुम्ही जन्म जेव्हा गोकुलामध्ये घ्याल ना तेव्हा आम्हाला स्त्रियांचा जन्म द्या. त्या झाल्या त्या एक नमुना. दुसरं एक कार्य सांगतो, त्या कोण होत्या, त्या गवळणी कोण होत्या ते सांगतो बरं का. त्या जाण वेदगर्भीच्या श्रुती, श्रुतीरूपे नव्हेची मत प्राप्ती, काही परतल्या म्हणून नेती नेती, माझी सुख संपत्ती न पवेची. त्या वेदगर्भाच्या श्रुती होत्या, अर्थात वेदच स्त्रियांच्या रूपाने प्रगट झाले होत्या. त्या बाया कोणी सामान्य नव्हत्या. म्हणून ज्याला परमार्थ करायचा असेल त्याने एकदम साधं राहिलं पाहिजे. लहानपण देगा, लहानपण लहानपण तुकाराम बाबा सांगतात, परमार्थ करायचा आहे का? मग लहान व्हा. लहान व्हा, मोठं व्हायला कष्ट नाही करायला लागत. मोठा माणूस आपोआप होतो, पण लहान व्हायला कष्ट करायला लागतात. लहान नाही होता येत. ढेरी जर वाढली ना तर ती कमी करायला भयंकर त्रास होतो, पण वाढवायला काही फार त्रास होत नाही. ये बात है. बस त्याप्रमाणे त्या गवळणी सामान्य बनल्या. मग त्यांना भजन करायला संधी भेटली. गाई चारताना गाडी चारायला जायच्या, गाईची सेवा करायची, त्या दूध विकायला जायच्या, सडा समार्जन करायचा, या सगळ्या गोष्टी त्या करत होत्या. ज्याला देव पाहिजे असेल त्याने आता पण त्या स्त्रियांनी ते काम करायला पाहिजे. घरातली भांडी कुंडी, जेवण खावण, त्याने किती जरी श्रीमंत असल्या तरी त्याने आपल्या घरातलं जेवण आपल्या माणसांसाठी आपणच केलं पाहिजे. ती पण एक ईश्वराची सेवा आहे म्हणतात ज्ञानोबाराय. आगवेसी भोगेसी पतिव्रता क्रीडे प्रियेसी की तयाची नामे तैसी तपेतिया केली. आगव्या भोगांसह स्त्री घरामध्ये राहते. जेवण करणं, नाश्ता करणं, कपडे धुणं, भांडी कुंडी घासणं, हे सगळं राम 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 करीत बसलं पाहिजे असं काही नाही. बस कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म करायला पाहिजे, हे आम्हाला शिकायचं आहे, हे शिकायचं आहे बरं का. आणि म्हणून सगळ्या भोगांसह ती राहते, पण तिची ते राहणं तपस्या ठरली, तिची एक मोठी तपस्या ठरली आणि इतकी शक्ती तिला प्राप्त होते, काय सांगू तुम्हाला बरं का. सर्वांपेक्षा जास्त शक्ती तिला प्राप्त होते. मला वेळ नाही सांगायला, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून ही होती स्त्री अद्वैतामध्ये ती प्रवेशित झाली होती, पण तिला अद्वैतात नाही राहायचं होतं, द्वैतात येऊन तिला भजन करायला पाहिजे होतं. अद्वैतात भजन नाही होत. अद्वैत स्थिती भगवत रूप झाल्यानंतर भजन नाही करतायत. मग भक्ताच्या स्थितीत यायला लागतं त्याला. भक्त जेव्हा खऱ्या अर्थाने भजन करतो तेव्हा तो भक्त भगवान बनतो. पण जेव्हा तो भक्त भगवान बनतो तेव्हा त्याला ज्ञानबा तुकाराम नाचता नाही येत. म्हणून ते नाचण्यासाठी, तो आनंद मिळवण्याकरता द्वैतात यायला लागतं.
मी भक्त तू देव ऐसे.
हो मुख ब्रह्मज्ञान आत्मसिद्धी भाव, मुख ब्रह्मज्ञान आत्मसिद्धी भाव, विभक्त तुझे करी, विभक्त तुझे करी.